24 डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने 15 ते 31 डिसेंबर दरम्यान ग्राहक जागरण पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं असून यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायत गंगाखेड शाखेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. या अंतर्गत शासनाकडून ग्राहकांच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यासाठी शाळा, महाविद्यालय, ग्रामीण भागातील खेडी या सर्व ठिकाणी ग्राहक म्हणजे त्या कार्यक्रमाचे आयोजन करावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर ग्राहक पंचायत शाखा गंगाखेडचे तालुका अध्यक्ष गोपाळ मंत्री, सचिव सय्यद ताजुद्दीन, शहराध्यक्ष सुधाकर चव्हाण यांच्यासह अन्य पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दिनांक 10 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयामध्ये माननीय उषा किरण शृंगारे मॅडम, तहसीलदार मॅडम, तसेच पुरवठाचे नायब तहसीलदार डोडल साहेब यांना अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा गंगाखेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यासंदर्भामध्ये निवेदन दिले. यामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन हा तहसील कार्यालयामध्ये राशन दुकानदारांच्या समोर साजरा न करता याची व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्धी करून शाळा, महाविद्यालय किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी सर्वसामान्य ग्राहकांना बोलावून व्यापक प्रमाणामध्ये हा राष्ट्रीय ग्राहक दिन 24 डिसेंबर साजरा करण्यात यावा.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.